नमस्कार माऊलींनो, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. आज मी अरे अरे नको हात घालू तू डेऱ्यात अशी छान गवळण म्हणणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको नको हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे अरे नको नको हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको नको हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. दही ठेवले शिंक्यावरी म्हणे दे मज लाल बकरी. दही ठेवले शिंक्यावरी म्हणे दे मज लाल बकरी. शिंके तोडणी माट फोडणी आणले दारात. शिंके तोडणी माट फोडणी आणले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे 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 नको नको हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको नको हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला बांधीन उखळाला दोर बांधीन पायाला, तुला बांधीन उखळाला दोर बांधीन पायाला. गर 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 उखळ फिरवणी आणले दारात. गर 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 उखळ फिरवणी आणले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. एका जनार्दनी भाव सद्गुरूला शरण जाव. एका जनार्दनी हो भाव सद्गुरूला शरण जाव. रंग सावळा रूप गोजिर भरलय मनात. रंग सावळा रूप गोजिर भरलय मनात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात.
अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, हो तुला गोडीनं सांगते मारीन गालात.